नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
आंतरराष्ट्रीय मानवता अधिकार आणि मीडिया संघटन महाराष्ट्र राज्य प्रभारी मिलिंद विष्णू साबळे सर यांच्या वतीनं सांगली जिल्हा बार असोसिएशनचे प्रभारी अध्यक्ष महोदय यांना निवेदन सादर करण्यात आले. यामध्ये अशी मागणी करण्यात आली की सध्या आपल्या देशामध्ये वाढत्या घटस्फोटाचे प्रमाण थांबवण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करण्यात यावेत. तसेच काही केसेस खोटे कागदपत्र एकाच नावाची सादर करून पोटगी मागणाऱ्या आणि सादर करणाऱ्या व्यक्तींची तपासणी करण्यात यावी. त्यानंतरच घटस्फोटांच्या बाबतीत शासन स्तरावर निर्णय घेण्यात यावेत. कारण बऱ्याच वेळेला घटस्फोट होत असताना रागाच्या भरात, त्रासाच्या कारणातून किंवा अत्याचाराच्या कारणातून किंवा मार्गदर्शनच चुकीचं केल्यामुळे होताना दिसत आहेत. तसेच शासन स्तरावर काउन्सिलिंग करणारी अधिकारी वर्ग कमी पडताना दिसत आहेत. यासाठी अनुभवी व्यक्तींची निवड करण्यात यावी. तसेच काही वेळेला घटस्फोटांच्या बाबतीत न्याय मागत असताना स्त्री आणि पुरुषावर अन्याय होताना दिसत आहेत. या दोघांच्या चुकीच्या निर्णयामुळे किंवा दोघांच्या निर्णयामुळे लहान मुलांचे विचार होताना दिसतच नाहीत. यांच्यामुळे मुलांचा विकास, शैक्षणिक विकास होताना दिसत नाही. तसेच ती लहान मुले आई आणि बापापासून पोरकी होताना दिसत आहेत. आणि म्हणूनच शासनाला आम्ही विनंती करत आहोत की आमच्या मुद्द्याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावे आणि यावर विचार करून कशा पद्धतीनं घटस्फोटाचं प्रमाण थांबवता येईल, बाप, आई, मुले यांचा विकास कसा होईल यासाठी आपण प्रयत्न करण्यात यावेत. यावेळी सांगली जिल्हा संघटक उत्तम अण्णा पाटणे, आमचे मार्गदर्शक खराडे अण्णा तसेच सामाजिक कार्यकर्ते शंकर कांबळे उपस्थित होते. यावेळी प्रभारी अध्यक्षांनी आम्हाला आश्वासन दिले की आपल्या मागणीचा विचार करण्यात येईल, शासन स्तरावर आपले निवेदन पाठवण्यात येईल.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.